उल्हासनगरकरांनो, येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये आपल्या दैनंदिन प्रवासात मोठा बदल होणार आहे. शहाड उड्डाण पुलाच्या सशस्त्रीकरण आणि बेअरिंग बदलण्याच्या कामामुळे अठ्ठावीस सप्टेंबर ते पंधरा ऑक्टोबर दरम्यान हा पूल पूर्णपणे बंद ठेवण्यात येणार आहे. नागरिकांना होणारा त्रास कमी करण्यासाठी वाहतूक विभागाने विशेष अधिसूचना काढत पर्यायी मार्गाची घोषणा केली असून सकाळ संध्याकाळ अवजड वाहनांवरही निर्बंध घालण्यात आले आहेत. सुरक्षितता आणि सोयीसाठी नागरिकांनी याचा काटेकोरपणे पालन करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. उल्हासनगर वाहतूक उपविभाग आणि राष्ट्रीय महामार्ग विभाग ठाणे यांच्यातर्फे शहाड उड्डाण पुलावर मोठ्या प्रमाणात सशस्त्रीकरण आणि बेअरिंग बदलण्याचे काम हाती घेण्यात आले आहेत. हे काम अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री एक वाजल्यापासून सुरू होऊन पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री बारा वाजेपर्यंत सुरू राहणार आहे. त्यामुळे या संपूर्ण कालावधीत शहाड पुलावरील सर्व प्रकारची वाहतूक पूर्णपणे बंद करण्यात येणार आहे. माळशेज, मुरबाड आणि कल्याण या दिशेने येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांसाठी ठिकठिकाणी प्रवेशबंदी करण्यात आली असून पर्यायी मार्ग निश्चित करण्यात आले आहेत.